नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. काल पूर्व भारतामध्ये जो कमी दाबाचं क्षेत्र हवामान खात्याकडून दाखवण्यात आलं होतं ते मात्र आज दाखवण्यात आलेलं नाही. याचा अर्थ त्या संदर्भातला अंदाज मागे घेण्यात आला आहे आणि जर ते कमजोर झालं असेल तर मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अनुकूल वातावरण तयार होते. म्हणजे आता यापुढे भविष्यामध्ये दक्षिण बंगालचा उपसागर आणि दक्षिण अरबी समुद्र म्हणजे श्रीलंकेच्या आजूबाजूने काही कमी दाबाचे क्षेत्र किंवा वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि तिचा भारतावर किती परिणाम होतो यावर आता पुढचं पाऊसमान अवलंबून असणार आहे. दुसरा महत्त्वाचा अंदाज म्हणजे उत्तर भारतात आता प्रभावी अशा प्रकारचे WD येऊ लागले आहेत, त्यामुळे अतिउत्तरेला सुरुवातीला बर्फवृष्टी सुरू होईल. जसे जसे ते थोडे दक्षिणेला सरकतील तसा तसा थंडीचं प्रमाण वाढायला त्यांची मदत होईल. आज महाराष्ट्रात विशेष पावसाची परिस्थिती निर्माण झालेली नाही. किरकोळ ढगाळ परिस्थिती थोडी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूरच्या उत्तरेला आणि नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात थोडी ढगाळ परिस्थिती आहे. या पलीकडे पावसाची परिस्थिती आज महाराष्ट्रात नव्हती. भारतीय हवामान खात्याने दिलेला पाचवा टप्पा हा 5 ऑक्टोबरचा होता आणि साधारणपणे त्या टप्प्यापर्यंत आता जवळपास मान्सूनचा परतीचा प्रवास पोहोचला आहे. आजही मोठ्या प्रमाणात भारतातून मान्सूनने माघार घेतली आहे. जवळपास नंदुरबारच्या उत्तरेपर्यंत ही माघार पोहोचली आहे. टप्प्याटप्प्याने अजूनही पुढे सरकणार आहे, कारण आता अर्धा मध्य प्रदेश, अर्धा उत्तर प्रदेश आणि संपूर्ण गुजरात या ठिकाणाहून आता मान्सून परत फिरला आहे. 6-7 तारखेला फारसं महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण GPS मॉडेलने दाखवलेलं नाही. थोडी शक्यता रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सांगली भागात आहे. मात्र 9-8 तारखेला मात्र थोडं दक्षिणेला म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली या काही भागात पावसाची शक्यता निर्माण होते. तीच परिस्थिती काही अंशाने 9 तारखेला राहील. तीच परिस्थिती 10 तारखेला राहण्याची शक्यता आहे. म्हणजे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अधिक अनुकूल वातावरण आता तयार होत आहे.
आपण बघितलं होतं की 9, 10, 11 असं महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण तयार होण्याचे संकेत कालपर्यंत दिले जात होते. आज या हवामानात बदल झाला आहे आणि आपण कालही व्हिडिओ सांगितलं होतं की जसं जसं आपण या अंदाजाच्या जवळ जाऊ त्या तारखांच्या, तोपर्यंत यात बदल होऊ शकतो. तर आपल्याला असं दिसतंय आता की 11 तारखेला केवळ पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकणातच पावसाची शक्यता आहे. उत्तरेकडील पावसाची शक्यता आता कमी झाली आहे. याच भागात 12 तारखेला पावसाची शक्यता आहे, म्हणजे उत्तरेकडील पाऊस उघडतोय. 13 तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. केवळ पूर्व विदर्भात गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. थोडं पावसाळी वातावरण 14 तारखेला मात्र महाराष्ट्रात विरळ स्वरूपात तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. आणि या दरम्यान आपण बघतो की केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या भागात अतिवृष्टी असणार आहे, म्हणजे एक वादळी परिस्थिती केरळच्या आजूबाजूने तयार होण्याची शक्यता आहे. आणि ही वादळी परिस्थिती थोडी किनारपट्टी भागातून कोकणाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 14 आणि 15 तारखेला आता पावसाचा अंदाज दिला जातोय, त्यामुळे अंदाज बदलतोय. महाराष्ट्रामध्ये 6 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपात आहे. याच भागात 7 तारखेला पावसाची शक्यता. थोडं गडचिरोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात 8 तारखेला पावसाची शक्यता आहे. थोडं दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण अगदी पुणे, सातारा, सांगली, बीड, अहिल्यानगरपर्यंत येऊ शकतं किंवा इकडे लातूर, धाराशिव, नांदेड, परभणीपर्यंत येऊ शकतं असा अंदाज आहे. इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत पावसाळी प्रभाव वाढू शकतो 9 तारखेला असा अंदाज या स्कायमेटने व्यक्त. स्कायमेटने मात्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणातील दक्षिणी भागात पावसाचा अंदाज 10 तारखेला दिला. हा अंदाज 11 तारखेला कायम आहे. महाराष्ट्रामध्ये 12 तारखेला पावसाचा अंदाज स्कायमेटने कायम ठेवला आहे. स्कायमेटचा 13 तारखेचा अंदाजही महाराष्ट्रात कायम आहे. स्कायमेटने 14 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे. दोन्ही समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प असल्यामुळे भारतामध्ये आर्द्रता वाढू शकते असा अंदाज आहे. ज्या विभागात मान्सूनने माघार घेतली त्याही विभागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते.
15 तारखेपासून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण वाढू शकतं महाराष्ट्रात. महाराष्ट्राला अतिशय उपयुक्त असलेलं मॉडेल म्हणजे ECMWF model. हे मॉडेल आता कोकण किनारपट्टीत थोडी ढगाळ परिस्थिती वाढण्याचा अंदाज देत आहे. 7 तारखेला थोडं दक्षिणी भागातून महाराष्ट्राच्या पावसाळी वातावरणाची संकेत आहेत 7 तारखेला. 8 तारखेला तोच अंदाज कायम आहे. ECMWF मॉडेलने केवळ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर भागात पावसाचा अंदाज दिला आहे 8 तारखेला. ECMWF मॉडेलने मात्र दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज महाराष्ट्रात वाढण्यासंदर्भात अंदाज कायम ठेवला आहे. ECMWF मॉडेलने 10 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम ठेवली आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात पावसाचा 11 तारखेला कायम आहे. 12 तारखेचा अंदाज देखील ECMWF मॉडेलचा कायम आहे. 13 तारखेला देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज ECMWF मॉडेलने कायम ठेवला आहे. 14 तारखेपासून मात्र पावसाचा प्रभाव काही अंशाने कमी होईल पूर्व भारतासकट. ECMWF मॉडेलने 9, 10, 11, 12, 13 असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं आहे, जे JFS मॉडेलने दाखवलेलं नाही. आणि JFS model आणि स्कायमेटने 15 तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. मात्र ECMWF मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव 14-15 तारखेपासून कमी होण्याचा अंदाज दिला आहे आणि आपण ECMWF मॉडेलच्या अंदाजाबरोबर आहोत. या मॉडेलने अजून तरी येत्या 10 दिवसामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, नांदेड आणि परभणीपर्यंत पावसात जोर राहण्याची शक्यता वर्तवली आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण सर्वसाधारण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजून पावसाची शक्यता तरी कायम आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये थोडं कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थिती वाढेल. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात वातावरण बदलण्याची शक्यता आहे. 7 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 8 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिवपर्यंत पावसाचा अंदाज राहणार आहे.
थोडा पुण्याच्या दक्षिणी भागातही पाऊस असू शकतो आणि या मॉडेलने मात्र विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आणि अगदी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज 9 तारखेला व्यक्त केला आहे. त्यामुळे हे गृहीत धरून या अंदाजात बदल होऊ शकतो, कारण आता हा एकदम शेवटचा टप्पा आहे. तरी देखील आपण या मॉडेलचा अंदाज बघतो. या अंदाजामध्ये विदर्भ, मराठवाड्याच्या संपूर्ण भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रासहित पश्चिम महाराष्ट्रात 10 तारखेचा पावसाचा अंदाज अजून तरी या मॉडेलने कायम ठेवला आहे. हे ECMWF model आहे. रात्रीचा अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागातील पावसाचा अंदाजही कायम आहे. या मॉडेलने 11 तारखेचा उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा अंदाजही कायम ठेवला आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भातही पावसाची शक्यता 11 तारखेला अजून तरी कायम आहे. दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिण कोकणातील पावसाचा अंदाज देखील रात्रीचा कायम आहे 11 तारखेचा. उत्तर महाराष्ट्रासहित कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पावसाळी अंदाज 12 तारखेचा कायम आहे. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज देखील रात्रीचा 12 तारखेचा कायम आहे. पावसाचा जोर मात्र 13 तारखेला महाराष्ट्रातील कमी होईल, परंतु विरळ पावसाळी परिस्थिती राहू शकते. 14 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं आणि कोकणातही पावसाळी वातावरण जोरदार राहू शकतं. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता 14 तारखेला आहे. त्यामुळे अजून अंदाज पूर्णतः बदललेला नाही. अजून ECMWF मॉडेलने मात्र पावसाळी अंदाज कायम ठेवलेला आहे. इतर मॉडेलने मात्र त्याचबरोबर स्कायमेटचा आणि ECMWF मॉडेलचा अंदाज अजून कायम आहे. JFS मॉडेलने अंदाजात बदल केला आहे, परंतु तसाही JFS मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात फारसा जुळत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात अजूनही पावसाची शक्यता आहे. मात्र मान्सून परतीच्या प्रवासाला लवकरच लागेल असं दिसतंय, कारण 14 तारखेनंतरची कुठलीही सिस्टम महाराष्ट्रावर फार परिणाम करणार नाही असं दिसतंय आणि त्यामुळे 15, 16, 17 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातील मान्सून पूर्णतः माघार घेईल असं स्पष्ट झालं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.